कालपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आजचा नियोजित पुणे दौरा रद्द. संयुक्त राष्ट्रांसारख्या आंतरराष्ट्रीय संघटनांनी भूतकाळाच्या पिंजऱ्यातून बाहेर येत सुधारणांचा मार्ग अवलंबणं अपरिहार्य आहे, परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांचं जी ट्वेंटी बैठकीत प्रतिपादन. इस्रायलचे लेबेनॉनवर पुन्हा हल्ले. वाढत्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर लेबेनॉनमध्ये प्रवास न करण्याच्या भारतीय दूतावासाच्या भारतीय नागरिकांना सूचना. महाविकास आघाडीचा पराभव हे लक्ष्य मनात ठेवून सर्व कार्यकर्त्यांनी मतभेद आणि महत्त्वाकांक्षा बाजूला ठेवून देशहितासाठी काम करावं, अमित शहा यांचं आवाहन. उद्योग, पायाभूत सुविधा, परकीय गुंतवणूक अशा सर्वच क्षेत्रात महाराष्ट्र अव्वल, सर्वसामान्यांच्या हितासाठी सरकार कार्यरत असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. मुंबई आणि उपनगरात पावसाचा जोर ओसरला, वाहतूक सेवा हळूहळू पूर्वपदावर, शाळा महाविद्यालयांना सुट्टी. विदर्भ आणि कोकण वगळता राज्यात सर्वदूर पाऊस, धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ. आणि मुंबईतून पाच ऑक्टोबरपर्यंत तर राज्यातून दहा ऑक्टोबरपर्यंत मोसमी पाऊस निरोप घेणार, हवामान विभागाची माहिती.